Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Purandar तालुक्यातील भिवरी येथे एक धक्कादायक प्रकार घडला आहे. पुरंदर तालुक्यातील भिवरी येथे हॉटेल मालक व बिल्डरचं ओढ्यावरती अतिक्रमण, ओढ्याची अनधिकृतपणे खोदाई करून ओढ्याचा बदलला मार्ग. स्थानिक शेतकऱ्यांची तक्रार. शेतकऱ्यांकडून महसुली प्रशासनाने तात्काळ हॉटेल मालक व बिल्डरवरती कारवाई करण्याची होते मागणी. पुरंदर तालुक्यातील भिवरी गावातील आमराई या परिसरामध्ये सासवड कोंढवा रोड नजीक असणारं हॉटेल सुभेदारवाडा व त्या शेजारीच एका बिल्डरने प्लॉटिंग केलेले आहे. या दोघांनीही या ठिकाणी असणाऱ्या पारंपरिक ओढ्याचं अनधिकृतपणे खोदाई करून या ओढ्याच्या पात्राचा मार्ग बदललेला आहे. शिवाय या ओढ्यावरती अतिक्रमण केलं असल्याची तक्रार स्थानिक शेतकरी हनुमंत कामठे यांनी केलेली आहे. हनुमंत कामठे यांच्या म्हणण्यानुसार हा ओढा हा परंपरागत आहे आणि या ओढ्यावरती अनधिकृतपणे हॉटेल सुभेदारवाडा आणि येथील ज्या बिल्डरने हे प्लॉटिंग केलेलं आहे त्या बिल्डरने अनधिकृतपणे या ठिकाणी भिंत बांधून या ओढ्याचं मार्ग बदलला आहे व या ओढ्याची खोदाई केलेली आहे आणि या ओढ्याचं मार्ग बदलल्यामुळे आता स्थानिक शेतकऱ्यांना येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आपल्या शेतीचं नुकसान होण्याची शक्यता वाटते आहे. त्यांनी हा धोका देखील व्यक्त केलेला आहे की भविष्यामध्ये जर पाऊस पडला तर या ओढ्यातील पाणी हे स्थानिक शेतकरी हनुमंत कामठे व त्यांच्या आजूबाजूचे जे शेतकरी आहे यांच्या शेतामध्ये जाईल व शेतीचं पिकाचं नुकसान होऊन त्यांचे जे या ठिकाणी असणारे दुकाने आहेत यामध्ये देखील पाणी शिरण्याची शक्यता त्यांनी आत्ताच वर्तवलेली आहे. आणि या सोबतच स्थानिक शेतकरी हनुमंत कामठे यांनी असं देखील म्हटलं आहे की महसुली प्रशासनाने तात्काळ या हॉटेल मालक व बिल्डरवरती कारवाई करून या या ओढ्याचा जो मार्ग बदलला आहे तो पूर्ववत करावा आणि ओढ्यावरती अतिक्रमण करणाऱ्या हॉटेल सुभेदारवाडा या हॉटेलच्या मालकावरती व ज्या बिल्डरने या ठिकाणी अनधिकृतपणे ओढ्याचा मार्ग बदलण्याचा प्रयत्न चालू केला आहे या दोघांवरतीही कारवाई करावी अशी मागणी हनुमंत कामटे यांनी केली आहे. एकंदरीतच काय की नैसर्गिक जलस्रोतावरती अशा पद्धतीने अतिक्रमण करणं, त्याचा मार्ग बदलणं, त्याची खोदाई करणं विना परवाना अशा पद्धतीने नैसर्गिक जलस्रोतांची छेडछाड करणं हे एकंदरीतच कायद्याने गुन्हा देखील मानलं जातं. याबाबतीत दंडात्मक कारवाई होणं गरजेचं आहे. महसुली प्रशासन असेल, स्थानिक ग्रामपंचायत असेल यांनी याबाबतीत दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी आता येथील स्थानिक शेतकरी करत आहे. आपण जाणून घेणार आहोत हनुमंत कामटे यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, त्यांची प्रतिक्रिया आता आपण ऐकणार आहोत.
मी हनुमंत कामठे, भिवरी, आमराई. तर इथं आमच्या इथं पूर्ण वड्याचं काम हे अडवलं गेलेलं आहे, म्हणजे पाणीच पूर्ण अडवलेलं आहे. वड्यामध्ये ही पूर्ण माती टाकलेली आहे. इकडनं पूर्ण रस्त्यावरती पाणी येईल, कारण पुढे तिकडं पूर्ण वडा बंद केलेला आहे. एका साईडने उगाच पाणी काढून द्यायचं काम केलेलं आहे, पण ते पूर्ण पाणी काही निघणार नाही आणि वड्यामधून जाणार नाही. तर पूर्ण इथं आमची टोटल नुकसान होणार आहे की इकडं सगळं पाणी भरून राहणार आहे आणि सरळ पुढं त्याही रस्त्याला मेन रस्त्याला सुद्धा त्या पाण्यामुळं नुकसान होणार आहे आणि पलीकडून करायला पण पाणी जाणार आहे. इकडे ह्या रोडचे पूर्ण नुकसान होणार आहे. तरी ह्याच्यावरती काहीतरी इलाज झाला पाहिजे. बरं, हे हे काय हॉटेलवाले कटके,
कुणी केलंय अतिक्रमण हे? काय हॉटेलचं नाव काय?
हे सुभेदारवाडा, सुभेदारवाडा ह्या मालकाने, मेन मालक हे जागेचा तो, हे भाड्याने दिलेले आहे दुसरं.
बर नेम हां बर हां बर बर
आणि तिकडे पुढं अजून काम चालू होतंय.
बर
तिथं बी प्लॉटिंगला कोणीतरी जागा म्हणजे जागा दिलेली आहे, तर तिथं कोणीतरी प्लॉटिंगला घेतलं तर ते बी तिथं बांधकाम करायचे विचार ते चालू आहे ते.
बर
तर हे आम्हाला या पाण्यामुळे ह्याच्यामुळे त्रास होणार आहे भविष्यात.
बर हां एकंदरीत ओढ्यामध्येच अतिक्रमण केलंय.
हे जर पाणी अडलं तर सगळा विषय अवघड होणार आहे. वड्यामध्येच अतिक्रमण आहे डायरेक्ट.
बर बर
जागा तुमच्या मालकीच्या जरी असतील, समजा तुमच्यावर नसेल तरी पण तुम्हाला पाणी नाही ना अडवता येत.
हं, हं.
तर हे पाणी अडवायचं काम चालवलेलं आहे आता सध्या तरी.
बर बर
तर ह्याच्यावरती शासनाने प्रशासनाने काय तरी इलाज केला पाहिजे असं म्हणणं.
म्हणजे पलीकडे एक प्लॉटिंग होतंय त्यांनी आणि एक हॉटेल मालक या दोघांनी मिळून.
हो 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 आता सध्या तर प्लॉटिंगचं ते का अजून काय टाकलेलं नाही, पण बार वगैरे टाकलेले म्हणजे काम चालू होणार आहे.
बर बर हां हां हां
आणि हे भविष्यात आम्हाला इथं विहीर आहे पाठीमागं किंवा दुकान आहे, त्या दुकानांना आमच्या त्रास होणार आहे.
बर हां बर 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 बर
हां, तर तिकडं तिकडं येता का त्या बाजूला बघायचं का केलेलं आहे इकडं काय, इथं पाणी जायला जागा नाही.
हां.
आता इथं फोडलेलं तुम्हाला समोर दिसतंय. इथं हे जमीन होती, ऑलरेडी पाणी पलीकडून जात होतं. काय असं हे सुद्धा सगळं फोडलेलं आहे. तर इथं पाणी जायला जागा नाही की एवढ्याशा जागेतून काय पाणी जाणार आहे. तर इथं भविष्यात फार मोठा प्रॉब्लेम होणार आहे आम्हाला, कारण हा रस्ता सुद्धा पूर्ण पाण्यात जाणार आहे खाली. इकडनं हा रस्ता आहे ना टोटल ह्याच्यामध्ये पाणी राहणार आहे. आता इकडून पाणी बंद झालं की, आणि इकडे बी आता नवीन बांधकाम बांधकाम चाललेलं आहे, कसं पाणी जाणार आहे? हो.